नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जपाननं भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जपान दौऱ्यादरम्यान आवाहन. उभय देशात महत्त्वपूर्ण करार अपेक्षित. काळ्या पैशाविरोधात सरकारची धडक मोहीम. मुंबई, दिल्ली, चंदिगडमध्ये सर्वेक्षण, मात्र आयकर विभागानं धाडी टाकल्या नसल्याचा केंद्राचा खुलासा. आजपासून देशभरातील सुमारे दोन लाख एटीएम सुरू. खातेदारांची गैरसोय टाळण्यासाठी बँकांकडून विशेष व्यवस्था. बँक नोटा संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. पाणी, वीज आणि मालमत्ता करासह इतर देयकांसाठी जुन्या नोटा आज मध्यरात्रीपर्यंत स्वीकारल्या जाणार, मुख्यमंत्री. आणि राजकोट क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडच्या पहिल्या डावात पाचशे सदतीस धावा, तर भारताचीही दमदार सुरुवात. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. एकविसावं शतक हे आशिया खंडाचं असून हे क्षेत्र शोध, संशोधन आणि नाविन्यपूर्णतेचं माहेरघर बनलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान सध्या जपानच्या दौऱ्यावर असून आज टोकियो इथं झालेल्या एका परिषदेत त्यांनी जपानमधल्या उद्योग धुरीणांशी संवाद साधला. तसंच भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. भारत आणि जपान यांच्यातले पूर्वापार नातेसंबंध आणि वर्तमानातली दृढ मैत्री दोन्ही राष्ट्रांना भविष्यात एकत्र काम करायला उद्युक्त करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतानं गेल्या दोन वर्षांमध्ये प्रमुख व्यापारी आणि आर्थिक धोरणांमध्ये आमूलाग्र बदल केला आहे. त्याचा लाभ जपानच्या उद्योजकांनी घ्यावा, असंही त्यांनी सांगितलं. भारतीय अर्थव्यवस्थेत जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर, दिवाळखोरीविषयीचा कायदा हे क्रांतिकारी बदल झाले आहेत. यासह मेट्रो रेल्वे, स्मार्ट सिटी यासारखे प्रकल्पही हाती घेतल्यामुळे भारतातल्या आर्थिक सुधारणांना नवी दिशा प्राप्त झाल्याचं ते म्हणाले. भारताला सर्वाधिक खुली अर्थव्यवस्था म्हणून ओळख मिळावी याकरता सरकार प्रयत्न करत आहे, असं सांगून made in India made by Japan हे भागीदारीचं एक उत्कृष्ट उदाहरण ठरू शकेल, असा विश्वास पंतप्रधान मोदींनी व्यक्त केला. दरम्यान भारत आणि जपान यांच्यात आज संरक्षण, व्यापार, गुंतवणूक, कौशल्य विकास आणि पायाभूत सेवा सुविधा अशा महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. जपानचे पंतप्रधान शिंजो अॅबे यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वार्षिक शिखर बैठक होणार असून यावेळी नागरी अणुसहकार्य करारावरही स्वाक्षरी होण्याची शक्यता आहे. त्याशिवाय अन्य क्षेत्रातल्या सहकार्यात वाढ करण्याबाबतही चर्चा अपेक्षित आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानचे सम्राट अकिहितो यांची भेट घेतली. यावेळी भारत आणि जपान यांच्यातल्या संबंधांवर तसंच आशिया खंडातल्या भविष्यातल्या वाटचालीवर चर्चा झाली.
केंद्र सरकारनं काळ्या पैशाविरोधात धडक मोहीम हाती घेतली असून आयकर विभागानं मोठ्या शहरांमध्ये अनेक ठिकाणी सर्वेक्षण सुरू केलं आहे. मुंबई, दिल्ली, चंदिगडमध्ये हे सर्वेक्षण सुरू असलं तरी धाडी टाकलेल्या नाहीत असा खुलासा अर्थ मंत्रालयानं केला आहे. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर आयकर विभागानं या कारवाईला सुरुवात केली आहे. देशाला भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून दिलं आहे. विकासाचा लाभ प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाला जनतेकडून सहकार्य मिळत असल्याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं स्वागत केलं आहे. बँकेत पैसे जमा करताना लहान खातेदारांना अडचण येणार नाही. बँकेत भरल्या जाणाऱ्या लहान रकमेसंदर्भात कोणतेही प्रश्न उपस्थित केले जाणार नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना चिंता करण्याचं कारण नाही असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. ते नवी दिल्लीत अर्थविषयक संपादकांच्या दोन दिवसीय परिषदेत बोलत होते. चलनातून बाद झालेल्या जुन्या नोटा बदलण्यासाठी सरकारनं पुरेसा वेळ दिला असल्यामुळे नागरिकांनी त्यासाठी फार घाई करू नये असं आवाहन त्यांनी केलं. एक हजार रुपयांची नोटही लवकरच नव्या सुरक्षा वैशिष्ट्यांसह पुन्हा चलनात येण्याचे संकेत आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी या परिषदेत दिले. या नोटेची रंगसंगती, नवी रचना येत्या काही महिन्यात प्रसिद्ध केली जाईल असंही ते म्हणाले. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा चलनातून बाद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयानंतर जुन्या नोटा बदलण्यासाठी सर्वच बँका सज्ज झाल्या असून आजपासून देशभरातली सुमारे दोन लाख एटीएम यंत्रही सुरू होणार आहेत. नागरिकांना या नोटा बदलण्यामध्ये अडचण येऊ नयेत यासाठी बँकांनी विशेष व्यवस्था केली आहे. गर्दी लक्षात घेता बँकांच्या कामकाजाची वेळ वाढवण्यात आली असून या काळात बँकांकडून एटीएम शुल्क आकारलं जाणार नाही. तसंच ग्राहकांसाठी ऋण मर्यादा वाढवण्यात आली आहे. जुन्या नोटा बदलण्यासाठी येत्या शनिवारी आणि रविवारी देखील बँका सुरू ठेवण्यात येणार आहेत. काही बँकांनी नोटा बदलण्यासाठी विविध प्रकारच्या तपशिलांचा समावेश असलेल्या अर्जांचं वाटप केलं आहे. टपाल कार्यालयातल्या बचत खात्यातही या नोटा जमा करता येतील. पुढल्या महिन्यात अतिरिक्त सुट्या घेऊ नयेत अशा सूचना बँकर्सना देण्यात आल्या आहेत. बँक नोटा संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. तसंच कोणतेही व्यवहार बंद करण्यात आलेले नाहीत. धनादेशाच्या माध्यमातून कितीही रकमेचे व्यवहार करता येतील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. पाचशे आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे समांतर अर्थव्यवस्था आणि काळ्या पैशाला लगाम बसेल असा विश्वास कोल्हापुरातल्या मुस्लिम पंचायतचे हाजी फारुख कुरेशी यांनी व्यक्त केली आहे. या निर्णयाबद्दल सरकारचं अभिनंदन करण्यासाठी घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. हा निर्णय देशाची अर्थव्यवस्था बळकट करणारा आणि भविष्यात देशाला अधिक विकसित करणारा असून देशवासियांनी या संक्रमण काळात सरकारच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
देशात चालू हंगामात साखरेच्या उत्पादनात दहा पूर्णांक सत्तावीस टक्के घट होण्याचा अंदाज असून हे उत्पादन बावीस पूर्णांक बावन्न दशलक्ष टन होण्याची अपेक्षा आहे, असं केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी सांगितलं. मात्र देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासाठी पुरेसा साठा उपलब्ध असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पासवान यांनी देशातील साखरेची उपलब्धता आणि दर यासंदर्भात एका उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. देशात साखरेचा पुरेसा साठा राहावा आणि किंमत नियंत्रणात राहावी यासाठी सरकारनं आवश्यक ती पावलं उचलली आहेत, असं ते म्हणाले. महाराष्ट्रासह महत्वाच्या ऊस उत्पादक राज्यातल्या दुष्काळजन्य परिस्थितीमुळे दोन हजार सोळा सतरा या हंगामात ऊस उत्पादन घटण्याची शक्यता असल्यामुळे साखर उत्पादनही घटण्याची शक्यता आहे, असं पासवान म्हणाले. साखर उद्योगांनी आपला उत्पादनाचा प्राधान्यक्रम बदलला तरच शेतकऱ्याला चांगला दर देता येईल. त्यामुळे साखरेशिवाय वीज निर्मिती, इथेनॉल आणि अल्कोहोलच्या उत्पादनाला प्राधान्य द्यावं, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा इथं झालेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. जोपर्यंत उत्पादकता वाढणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना नफा मिळणार नाही, असं ते म्हणाले. जे साखर कारखाने शेतकऱ्यांना एफ आर पी देणार नाहीत ते कारखाने चालू देणार नाही, असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. पाण्याचा वापर कमी करण्याच्या दृष्टीनं येत्या काळात ऊसाचं पीक राज्य सरकार ठिबक सिंचनावर आणणार असून यासाठी साखर कारखाने आणि शेतकऱ्यांनी सहकार्य करावं, असं त्यांनी सांगितलं. महात्मा बसवेश्वर स्मारकासाठी लवकरच जागा निश्चित केली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी या मेळाव्यात दिली. आदिवासींसाठी केंद्राच्या विविध विभागात निधी निश्चित केला असून नियमानुसार तो निधी आदिवासींच्या विकासाकरता खर्च करावा, अशी सूचना केंद्रीय आदिवासी विकास मंत्री जुएल ओराम यांनी केली आहे. राष्ट्रीय आदिवासी कल्याण परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीत ते काल नवी दिल्लीत बोलत होते. आदिवासींमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढत असून ही बाब प्रशंसनीय आहे, मात्र त्याचसोबतच त्यांच्या आरोग्याचीही काळजी घेणं आवश्यक असल्याचं ओराम यांनी सांगितलं. राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी यावेळी आदिवासींसाठी राज्यात राबवल्या जाणाऱ्या योजनांबद्दल ओराम यांना माहिती दिली. राज्यात पेसा कायद्याच्या अंमलबजावणीमुळे ग्रामसभांना तेंदूपत्ता विक्रीद्वारे मिळणाऱ्या महसुलात वाढ झाल्याबद्दल ओराम यांनी समाधान व्यक्त केलं. कुपोषण कमी करून बालमृत्यू रोखण्यासाठी रायगड जिल्हा नियोजन समितीमधून पंचाहत्तर लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या अंतर्गत कर्जतमध्ये त्र्याहत्तर बाल विकास केंद्र सुरू करण्यात आली आहेत. या केंद्रांद्वारे कुपोषित बालकांचं सर्वेक्षण करून त्यांना पोषक आहार देण्याचं काम अंगणवाडी सेविका करत आहेत. तसंच अंगणवाडी केंद्रांसाठी शून्य ते सहा वर्ष वयोगटातील तीव्र कमी वजनाच्या कमी वजनाच्या बालकांची उंची आणि वजन घेऊन तीव्र कुपोषित, कमी कुपोषित बालकांची प्राथमिक सूची तयार करावी लागते. अंगणवाड्यांमध्ये दोन वेळच्या आहाराशिवाय नाश्ता तसंच गरजेनुसार औषधं दिली जातात.
कर्जत तालुक्यात झालेल्या ग्राम बाल विकास केंद्रामुळे स्थानिक आणि वाड्यावरील आदिवासी कुपोषित मुलांना जवळच्या बाल विकास केंद्रात पाठवत असल्यामुळे कुपोषित बालकांचं प्रमाण कमी होण्यासाठी मदत होईल. कुपोषित बालकांच्या माता-पित्यांना कमी खर्चात घरगुती पदार्थांपासून सकस आहार बनवणं आणि तो मुलांना कसा द्यावा याचं प्रशिक्षण दिलं जात असल्याचं एकात्मिक बाल विकास योजनेच्या विस्तार अधिकारी अनिता ढमढेरे यांनी सांगितलं. चलनातून रद्द झालेल्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटांवरून ग्राहकांशी होणारे वाद टाळण्यासाठी पेट्रोल पंपचालकांनी आज मध्यरात्री बारा वाजल्यापासून ते सकाळी पाच वाजेपर्यंत पेट्रोल पंप बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. पेट्रोल पंप असोसिएशननं एका पत्रकाद्वारे ही माहिती दिली. नौदल गोदी वर्धापन दिन सोहळ्याचा एक भाग म्हणून रंगसागर हे प्रदर्शन मुंबईतल्या टायगर गेट इथं सुरू आहे. या प्रदर्शनात नौदल गोदीतल्या जहाजांच्या देखभालीचं काम करणाऱ्या वीस कर्मचाऱ्यांची शंभर चित्र मांडण्यात आली आहेत. ही चित्र अमूर्त तसंच इतर शैलीतली आहेत. या प्रदर्शनाद्वारे आपल्या कामाविषयी जागरूकता निर्माण व्हावी असा या कर्मचाऱ्यांचा प्रयत्न आहे. दिवाळी झाली की पूर्व विदर्भात ग्रामीण भागात मनोरंजनाचं साधन म्हणून मंढई उत्सव साजरा केला जातो. या मंढई उत्सवाला आता सुरुवात झाली असून नागपूरमधल्या सावनेर तालुक्यातल्या खापा इथं मंढई उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त इथं कलाकारांची रेलचेल दिसून आली. दोन शाहिरी पार्ट्यांमधला कलगीतुरा आणि नृत्याचा आविष्कार यावेळी रसिकांना अनुभवायला मिळाला. हा उत्सव पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
किती आहे? हा, ते बी ए शिकली आहे. मुलगी किती शिकली आहे? मुलगी घेणार नाही. आपण देऊ शकत.
औरंगाबाद इथं महाराष्ट्र माझा या छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात प्राचीन भारतीय कला, संस्कृती, इतिहासाचा वारसा, लोकपरंपरा, धार्मिक, सांस्कृतिक, पर्यटन, वन्यजीव अशा विविध पैलूंचं दर्शन घडणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातल्या वैविध्यपूर्ण संस्कृतीचं दर्शन एकाच छताखाली होत आहे. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या मराठवाडा विभागानं हे प्रदर्शन आयोजित केलं आहे. येत्या एकोणीस तारखेपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे.
ॲट्रॉसिटी कायद्याच्या कठोर अंमलबजावणीच्या समर्थनार्थ नागपूर यशवंत स्टेडियम इथं बहुजन मूक मोर्चा काढण्यात आला. कोपर्डी प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा करण्यात यावी, तसंच ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं, मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण द्यावं, बेरोजगारांना महामंडळाद्वारे कर्ज पुरवठा करावा या मागण्या मोर्चेकऱ्यांकडून करण्यात आल्या. या मागण्यांसोबतच भटक्या विमुक्त समाजाला ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत समाविष्ट करण्याची मागणीही करण्यात आली. या मोर्चामध्ये चर्मकार, मातंग, आदिवासी, सुदर्शन वाल्मिकी समाजातल्या तरुण तरुणी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. थंडीला सुरुवात झाली की आंब्याला मोहर धरू लागतो. याच काळात या मोहराचं संरक्षण केलं तर उत्तम आंबा पीक हाती येऊ शकतं. या उद्देशानं कृषी सहसंचालक कोकण विभाग आणि दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी संयुक्तपणे आंबा पीक संरक्षण अभियान आयोजित केलं आहे. आठ नोव्हेंबरला सुरू झालेल्या या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यात आंबा पिकाचं किडीपासून संरक्षण करण्याबद्दल दोनशे जणांना कीटकशास्त्र विभागाच्या प्रमुखांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. गुणवत्तापूर्ण आंबा पिकाच्या उत्पादनासाठी सुरू करण्यात आलेलं हे अभियान बावीस नोव्हेंबरपर्यंत कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका आणि गाव पातळीवर राबवण्यात येणार आहे. त्याअंतर्गत शेतकऱ्यांना आंबा पिकांचं रोग किडीपासून संरक्षण करण्यासाठीच्या उपाययोजनांचं प्रशिक्षण संपूर्ण कोकणात देण्यास सुरुवात झाली आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन कोकण विभागाचे कृषी सहसंचालक अशोक लोखंडे यांनी केलं आहे. शीख बांधवांचं श्रद्धास्थान असलेल्या गुरु गोविंद सिंग महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त नांदेड ते पटना अशी जागृती यात्रा निघाली असून या यात्रेचं धुळ्यात आगमन झालं आहे. यावेळी शेकडो शीख बांधवांनी भव्य स्वागत रथातल्या पालखीचं दर्शन घेतलं. धुळे गुरुद्वाराचे मुख्य धीरज सिंग महाराज यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह गुरु गोविंद सिंग यांच्या हस्तलिखितांचं आणि शस्त्रांचं पूजन केलं. रायगड जिल्हा हागणदारी मुक्त करण्यासाठी जिल्हा परिषदेचे प्रयत्न सुरू असताना या कामात आता जिल्ह्यातल्या रिक्षा चालकांनी पुढाकार घेतला आहे. रिक्षांच्या माध्यमातून होणाऱ्या जनजागृतीमुळे हा उपक्रम वैशिष्ट्यपूर्ण ठरला आहे.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत रायगड जिल्हा हागणदारी मुक्त करण्याचं काम बहात्तर टक्के झालं असून या कामात जिल्ह्यातले सात ते आठ हजार रिक्षा चालक मालक सहभागी झाले आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश नार्वेकर यांच्या प्रयत्नातून हे काम होते. हे रिक्षा चालक मालक आपल्या गाड्यांवर स्टिकर्स लावून प्रवाशांपर्यंत या मोहिमेचं पत्रक पोहोचवण्याचं काम करत आहेत. अशा पद्धतीनं सुरू असलेला हा उपक्रम महाराष्ट्रातला एकमेव उपक्रम ठरला आहे. रायगड जिल्हा परिषदेमार्फत सुरू असलेलं हे काम आता केवळ शासनाचं न राहता सर्वसामान्य जनतेचंही यात सहकार्य मिळत आहे.
आम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचलो, आमची माहितीपत्रकं त्यांना दिली, त्यांच्याशी चर्चा केली आणि या सर्व गोष्टींमुळे ही जी मोहीम आहे ही हागणदारी मुक्त करण्याची रायगड जिल्हा, ही केवळ एक शासकीय मोहीम न राहता याच्यामध्ये लोकांचा सहभाग आणि लोकांनी स्वयंस्फूर्तीने त्यामध्ये येणं आवश्यक आहे आणि तो प्रतिसाद आम्हाला अतिशय उत्तम मिळत आहे.
एक राष्ट्रीय कार्य म्हणून या कामात रिक्षा चालकांनी घेतलेला हा पुढाकार नक्कीच कौतुकास्पद म्हणावा लागेल.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
भारत आणि इंग्लंड यांच्यात राजकोट इथं सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताच्या त्रेसष्ट धावसंख्येबरोबर आज तिसऱ्या दिवशी पुन्हा खेळायला सुरुवात झाली. कालच्या डावात अठ्ठावीस धावांवर नाबाद असलेला गौतम गंभीर आज सुरुवातीलाच अवघ्या एका धावेनंतर तंबूत परतला. इंग्लंडचा पहिला डाव काल पाचशे सदतीस धावांवर आटोपला. उपाहारापर्यंत भारताच्या एक बाद एकशे बासष्ट धावा झाल्या आहेत. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जपाननं भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जपान दौऱ्यादरम्यान आवाहन. उभय देशात महत्त्वपूर्ण करार अपेक्षित. काळ्या पैशाविरोधात सरकारची धडक मोहीम. मुंबई, दिल्ली, चंदिगडमध्ये सर्वेक्षण, मात्र आयकर विभागानं धाडी टाकल्या नसल्याचा केंद्राचा खुलासा. आजपासून देशभरातील सुमारे दोन लाख एटीएम सुरू. खातेदारांची गैरसोय टाळण्यासाठी बँकांकडून विशेष व्यवस्था. बँक नोटा संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. पाणी, वीज आणि मालमत्ता करासह इतर देयकांसाठी जुन्या नोटा आज मध्यरात्रीपर्यंत स्वीकारल्या जाणार, मुख्यमंत्री. आणि राजकोट क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडच्या पहिल्या डावात पाचशे सदतीस धावा, तर भारताचीही दमदार सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.